श्री स्वामी समर्थ नमस्कार कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसं करायचं आहे याचा अगदी पॉईंट पॉईंट माहिती बघणार आहोत तर व्हिडिओला सुरुवात करूया तर बघा इथे बेतासाठी ब्लाऊज आहे तर बोटनेक ब्लाऊज आहे बघा आणि त्याला स्लीव अशी सिम्पल पण पंखुडी स्लीव डिझाईन आहे तर हा सुद्धा ब्लाऊज कस्टमरने त्या माझ्याकडूनच शिवून घेतलेला होता तर बघा फिनिशिंग तुम्हाला अगदी दिसणार दिसतच असेल बघा तर हाच या ब्लाऊजून आपल्याला मापासाठी आलेला आहे तर बघा हा हे आहे आपलं मेन फॅब्रिक हे बघा आणि आपण साडीतला थोडासा कपडा कटिंग करून घेतलेला आहे बॅक डिझाईन बनवण्यासाठी तर बघा याच ब्लाऊजचं आपण कपड्यावर कटिंग कसं करायचं आहे हे सुद्धा सांगणार आहोत आणि दुसरा पॉईंट म्हणजे पाठीमागचे बॅक डिझाईनसुद्धा एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे आणि एक स्लीव डिझाईनचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे तर व्हिडिओ लक्ष देऊन बघा फक्त स्टेप बाय स्टेप व्हिडिओ येणार आहेत व्हिडिओला लाईक करा शेअर करा म्हणजे नक्कीच तुमच्याकडे सर्वात आधी व्हिडिओ येतील चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तर बघा सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे ब्लाऊजची उंची मोजायची आहे तर ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे असा उलटा तर बघा अशा पद्धतीने मी इथे ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे शोल्डरवर ठेवायचा टेप आणि ब्लाऊजची उंची मोजायची हे बघा उंची मोजताना थोडासा असा कपडा हाताने अगदी जास्त असं ओढायची गरज नाही थोडंसं असं ओढायचं म्हणजे अर्धा इंचाचा हा फरक येतोच हे बघा तेरा आहे तर आपलं साडेतेरा येतं तर साडेतेरा इंच आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला साडे चौदा इंच हे बघा सर्वात आधी काय करायचं उंचीचं माप टाकण्याच्या आधी आपल्याला सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे तर ही लाईन आपण का ड्रॉ करतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये क्लिअर माहिती देते तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल आपला कपडा खालीवरी आहे किंवा धागे दोरे निघलेले आहेत तर आपल्याला तयार उंची हवी आहे साडे तेरा तर वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे साडे चौदा इंच हे बघा अशा पद्धतीने साडे चौदा इंचावर मार्जिन करायचं आणि जिथे साडे चौदा इंचावर हे बघा इथे मार्जिन आलेलं आहे सर्वात आधी सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे हे बघा मैत्रिणींनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय आहे तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून किती समजतं तुम्ही किती टेक्निक घेता हे खूप महत्त्वाचं आहे जे कोणी माझं सद माझे सदस्य झालेले आहेत त्यांना मला असं वाटतं की अगदी प्रॉपर माहिती भेटली पाहिजे आणि पॉईंट टू पॉईंट त्यांना कळालं पाहिजे तर बघा असं शोल्डर मी ते हे बघा आता काय आहे हे बोटनेक ब्लाऊज आहे तर याचं शोल्डर हे बघा किती आहे बारा इंच म्हणजेच बघा बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे याचं शोल्डर हे जास्तच भरणार आहे म्हणजे ते आपल्याला जास्तच घ्यावं लागतं बोटनेक ब्लाऊजसाठी हे शोल्डर आपल्याला जास्त घ्यावं लागतं तर हे बघा आता साईजून सांगते आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे तर मापासाठी इथे बोटनेक ब्लाऊज आहे तर हे बघा म्हणजेच किती साईजचा ब्लाऊज आहे आपला हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे साडेआठ इंच आले आपलं एक चेस्ट चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर चौतीस साईजसाठी साडेपाच इंचावर शोल्डरचं मार्जिन करायचं आहे कारण की बघा आपला गळा डीप असणार आहे जो पाठीमागचा गळा आहे जर तुमच्या दहाच्या वरती जर गळा असेल दहाच्या वरती साडे दहा अकरा जर असेल तर सव्वा पाच इंच जरी घेतला तरी चालेल ठीक आहे तर आपला दहा इंच गळा पाठीमागचा तयार होणार आहे तर इथे मी साडेपाच इंचावर मार्जिन करते त्यानंतर परत टेप खाली ठेवायचा आणि परत एक साडेपाच इंचावर मार्जिन करायचं आणि हे दोन्ही मार्जिन लक्षात ठेवून सरळ एक लाईन ड्रॉ करायची हे बघा आता त्यानंतर आर्मोल आकार आर्मोल निशाण देऊन घ्यायचं आहे तर आर्मोल निशाण देऊन आपण साडेपाच इंचावर चौतीस साईजसाठी साडेपाच इंचावर आर्मोल निशाण इथे मी देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर सरळ आपण इथे ही लाईन ड्रॉ करायची ठीक आहे आता बघा आता काय करायचं साईज आता इथं टाकायचं आहे साईजचं माप म्हणजेच आपली साईज किती आहे साडेआठ म्हणजे चौतीस चौतीसचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन हे बघा इथे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे त्याच पद्धतीने हे बघा कमर कमर कशी मोजायची आहे ते बघा तर आता तुम्ही डायरेक्ट असं हे बघा मी एक एकच तुम्हाला ब्लाऊजून माप घेऊन सांगते म्हणजे बघा जे कोणी नवीन बघत असेल त्यांना बी सुद्धा अगदी सहज समजलं पाहिजे आणि प्रॉपर कळालं पाहिजे तर बघा असं एक माप मोजायचं हे बघा फिटिंगच्या भागालोक तर सहा इंच आणि दोन लाईन आलेला आहे तर जेवढं आलेलं आहे तेवढंच घ्यायचं आहे अगदी सोपी टेक्निक आहे अभ्यास तर म्हणजे बघा आता ज्या पद्धतीने आपण चेस्ट घेतली चौतीस म्हणजे चौतीस करायचं परत एक चौथा भाग करायचा तेच फॉर्म्युला आहे फक्त टेक्निक सोपी सांगत आहे तुम्हाला हे बघा दोन इंच सॉरी सहा इंच आणि दोन लाईनवर मार्जिन करायचं आणि त्यानंतर काय करायचं हे बघा एक इंच मार्जिन करायचं आता हे एक इंचाचं मार्जिन आपण का केलेलं आहे जे पाठीमागे आपण एका इंचाचे डाट टाकतो त्याच्यासाठी आपण हे एक इंच मार्जिन केलेलं आहे आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन हे बघा ही जी मार्जिन रेषा आहे ती सर्वात आधी अशी ओढून घ्यायची आहे तुम्हाला हे बघा, आता बघा प्रॉपर इथपर्यंत ही प्रोसेस प्रत्येक साईजच्या मापाला करावीच लागते, फक्त तुमचं मेजरमेंट बदलत असतं. तर काय होतं, आता काय करायचं, शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं. हे बघा टेक्निक एकच आहे, फक्त तुमचं काय बदलणार आहे की कोणाचं चौतीस साईज असेल, कोणाचं बत्तीस असेल, कोणाचं छत्तीस असेल, कोणाची चाळीस असेल, जेवढं असेल तेवढं घ्यायचं. कमरसुद्धा ज्या पद्धतीने सांगितली त्या पद्धतीने घ्यायचं, शोल्डर ज्या पद्धतीने सांगितलं तसं मोजून घ्यायचं. हे बघा, आणि आता शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं आणि आर्महोल आपण इथे हाफ इंच डाऊन केलेला आहे. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, गळ्यासाठी करायचं आहे मार्जिन. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला इथे सव्वा दोन इंचावर मार्जिन, आणि गळा किती घ्यायचा आहे आपल्याला हे बघा, मी शोल्डर थोडंसं अर्धा इंच सोडून देत आहे मार्जिन आणि दहा इंचावर मार्जिन करत आहे. किंवा मग अशा पद्धतीने जर पकडून घेतलं तर साडेदहा घेतलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने पकडून घेतलं तर साडेदहा घ्यायचं आहे. हे बघा आता इथे मार्जिन मी केलं, हे बघा तर आता किती आलेलं आहे साडेदहा. आणि असं जर सोडलं तर दहा इंच, हे बघा असं सोडलं तर दहा इंच आणि असं पकडलं तर साडेदहा इंच. ठीक आहे, काहीच फरक नाही, फक्त हे शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं, तर त्याच्यासाठी आपल्याला हे इथे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर अर्धा इंच आपल्याला हे बघा सॉरी अडीच इंच इथे मार्जिन करायचं आणि सर्वात आधी बॉक्स तयार करायचा. आणि बघा तुम्हाला जो गळा हवा आहे तो तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. तर मी इथे गोलच गळा ड्रॉ करत आहे. बघा आपल्याला गोल सिंपल गोल गळ्यावरच डिझाईन तयार करायची आहे. एकदम छान अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. नक्की मी डिझाईनचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करेल, व्हिडिओ बघत जा. तर बघा आता आपलं पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला आर्महोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा या पॉईंटपासून, हे बघा हा जो पॉईंट आहे बघा या पॉईंटपासून एका इंचावर पहिला आर्महोलची गोलाई आणि सव्वा दोन इंच आहे बघा सव्वा दोन इंचावरून दुसऱ्या आर्महोलची गोलाई. ठीक आहे, आता बघा ही जी गोलाई आहे ती पाठीमागच्या भागाची आहे. हे बघा ही गोलाई आपल्या पाठीमागच्या भागाची आहे आणि ही जी लागणार आहे ती आपल्याला फ्रंट भागाची गोलाई लागणार आहे. तर बघा आता आपल्याला घ्यायचं आहे कटिंग करून. तर बघा आपण पाठीमागचा भाग ॲक्युरेट जसा होता तसा इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो पाठीमागच्या भागाहूनच आपल्याला फ्रंट भाग कटिंग करायची आहे. तर कशी करायची आहे बघूयात चला.
तर बघा पाठीमागचा भाग आपण असा ठेवून घेतलेला आहे. तर बघा कशा पद्धतीने ठेवलेला आहे, तो महत्त्वाचा पॉईंट आहे. इथे बघा खाली आपली जागा असली पाहिजे, इथे एक इंचाचं मार्जिन असलं पाहिजे, इथे एक इंचाची पट्टी खाली असली पाहिजे. इकडून बघा मी अर्धा ते पाऊण इंच सोडलेला आहे आणि या बाजूने तीन ते साडेतीन इंच असलं पाहिजे. तर आपला इथे कपडा भरपूर आहे तर त्यामुळे काहीच अडचण नाही. तर बघा आणि ॲज it is जसं आहे तसं इथे कॉपी करून घ्यायचं आहे. हे बघा जसं आहे तसं मी इथे कॉपी करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा आता घ्यायचं आहे मापाचं ब्लाऊज आणि मापाच्या ब्लाऊजहून सर्वात आधी काय करायचं, पुढचा गळा मोजून घ्यायचा. हे बघा तर इथे पुढचा गळा आहे सहा इंच. तर बघा मैत्रिणींनो पुढचा गळा सहा इंच आलेला आहे. तर मला काय सांगितलेलं आहे कस्टमरने, थोडासा पुढचा गळा वाढवायचा आहे. तर सहा आलेला आहे तर मी घेत आहे म्हणजे बघा सात इंच, म्हणजे जेणेकरून आप साडेसहा आपला तयार होईल. आपला अर्धा इंच शोल्डर जोडण्यामध्ये जातो. तर साडेसात इंच घेत आहे मी, सहा आलेला आहे तर सात इंच घेत आहे. म्हणजे ॲक्युरेट आपला गळा फक्त अर्धा इंच इथे वाढणार आहे. म्हणजे मी जरी एक इंच घेतलेला असेल तरीसुद्धा इथे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे. तर बघा सर्वात आधी सरळ असा बॉक्स तयार करायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. हे बघा ठीक आहे. आता बघा आता आर्मोल हाफ इंच म्हणजे आर्मोल आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला जर कळत नसेल तर बघा या पॉईंटपासून अर्धा इंच असं मार्जिन करायचं, बरोबर मधोमध इथे अर्धा इंच मार्जिन करायचं आणि असं आर्मोल आकार खूप सोपा आहे. एकदा फक्त हाताला जर सवय लागली तर हे आकार देणंसुद्धा खूप सोपं आहे. बघा अशा पद्धतीने मी आर्मोल आकार इथे आतमध्ये देऊन घेतलेला आहे. आता आता बघा आता द्यायचा आहे आपल्याला डॉट पॉईंट. तर मापाच्या ब्लाऊजून तुम्हाला डॉट पॉईंट कसा मोजायचा ते सुद्धा मी इथे सांगते तुम्हाला. हे बघा आता असं शोल्डरवर ठेवायचा टेप, हे बघा असं शोल्डरवर टेप ठेवायचा आणि हे बघा डॉट पॉईंट कुठपर्यंत आहे. हे बघा इथून आपल्या कटोरीचा असा पप क्रिएट होतो. इथे इथे स्ट्रेट लाईन येते, तो इथे येते आपली स्ट्रेट लाईन. तर बघा हे बघा दहा इंचावर आपला इथे डॉट पॉईंट आलेला आहे. तर ठेवायचा शोल्डरवर टेप आणि अर्धा इंच इथे वाढवून घ्यायचा आहे. दहा आलेलं आहे तर साडेदहावर इथे मी मार्जिन करून घेते. बघा साडेदहा इंचावर मार्जिन करून घेते म्हणजे जेणेकरून आपलं शोल्डर जोडण्यासाठी जातं. तर इथे घ्यायचं आहे आपल्याला साडेतीन इंच अशा पद्धतीने आडवा डॉट आणि ही जी लाईन आहे आता ही सरळ खाली येऊ द्यायची आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता काय करायचं तुम्हाला या पॉईंटपासून एक इंच वरती मार्जिन करायचं आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर एक इंच इथे मार्जिन करायचं आणि या एका इंचापासून आपल्याला साडेतीन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि ही रेषा जी आहे स्केल पट्टीने अशी सरळ ओढून घ्यायची आणि इथून देऊन घ्यायचा आपल्याला प्रिन्सेस कट आकार. हे बघा, ठीक आहे. आता बघा आता खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आता हा डाट कितीचा आहे आपला साडेतीन इंच, तर हा ॲक्युरेट आपला एवढा कपडा कटिंग होणार आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला इकडून शिलाई मार्जिन तर लागतं, तर काय करायचं हे बघा ॲक्युरेट मी ते अर्धा इंच तर कपडा आधीच सोडलेला आहे बघा, तर हे अर्धा इंच पकडायचं आणि हे बघा हे अर्धा इंच झालेलं आहे. आणि बघा ॲक्युरेट आपण काय केलं, पाठीमागचा भाग इथे कॉपी केला, तर एका इंचाचं हे डाटचं मार्जिन आहे तर ते पा फ्रंट भागाला सुद्धा आपलं आलेलं आहे. तर साडेतीन इंचामधलं एक इंच गेलं अडीच इंच आणि हे अर्धा इंच दोन दोन इंच राहिलं आपलं, तर दोन इंच सरळ इथे मार्जिन घ्यायचं आणि सरळ अशी ही रेष ओढून घ्यायची, दोन इंच घ्यायचं आणि हे प्रिन्सेस कट आकार जोडण्यासाठी एक सव्वा इंच इथे मार्जिन वाढून घ्यायचं आहे. आणि ही जी लाईन आहे ती करून घ्यायची आहे आता आपल्याला ड्रॉ. ठीक आहे, आता बघा आता ही जी हा जो पॉईंट आहे ही रेषा अशी ओढून घ्यायची आहे या पॉईंटपासून, हे बघा, आणि ही रेषा अशी ओढून घ्यायची आहे हे बघा अशा पद्धतीने. आणि बघा तुम्हाला जर प्रिन्सेस कट आकाराचा हुकाय पट्टीकून वरतून थोडंसं उचलून हुकाय हुकाय पट्टी हवी असेल तर इथे थोडंसं अर्धा इंच वरती गेला तरी असं चालेल. हे बघा अशा पद्धतीने खूप भारी लुक येतो. तर बघा प्रिन्सेस कट आखून झालेलं आहे आपलं मापे. तर चला तर मग आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ किती समजला, कुठे अडचण आली नक्कीच मला कमेंट करा. बघा मी तुमच्या कमेंटनुसार नक्कीच दुसरा व्हिडिओ घेऊन येईल. जिथे तुम्हाला समजलं नाही तिथे तिथे मला सांगा की ताई मला इथे समजलं नाही. मी नक्की स्पेशल बघा जे कोणी माझे सदस्य झालेले आहेत किंवा माझे सदस्य होणार आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की मला असं वाटतं की त्यांना प्रॉपर माहिती भेटली पाहिजे आणि त्यांनी काहीतरी नवीन नवीन माझ्याकडून शिकत राहिलं पाहिजे. तर बघा प्रॉपर आपण ज्या पद्धतीने मार्जिन करतो त्याच पद्धतीने कटिंग करायचं असतं. तर बघा मैत्रिणींनो, आपण जसं ब्लाऊज शिवायला कटिंग महत्त्वाचं आहे तसं स्टिचिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कटिंग छान केलं तर तुमचं कटिंग छान झालं तर ब्लाऊजसुद्धा छान होईल आणि स्टिचिंग छान केलं तर फिनिशिंगसुद्धा छान होईल. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीपासूनच ब्लाऊज सुंदर असं तयार होतं. फिनिशिंगमध्ये काम करायचं असेल तर सुरुवातीपासूनच सवय लावा, म्हणजे काय होईल, तुम्हाला एकदा सवय लागली तर मग तुमची मोडणारसुद्धा नाही आणि तुम्हाला किती जरी वेळ लागला तर तुम्हाला त्याचं काहीच वाटणार नाही. तर बघा हा आहे फ्रंट भाग आणि हा आहे आपला बघा हा आहे बॅक भाग. तर बॅक भागाचा आपण गळा कटिंग करून घेऊयात एकदा, म्हणजेच आपला फ्रंट भाग आणि बॅक भाग तयार होतो. आता फक्त आपली स्लीव कटिंग बाकी आहे. तर स्लीव कटिंग मी नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याला स्लीव डिझाईन तयार करायची आहे या ब्लाऊजची मी सुरुवातीला सांगितले, या ब्लाऊजची पूर्ण मी व्हिडिओ टाकणार, बाहीचा टाकणार आहे, ब्लाऊजचा आता हे बघा कटिंगचा टाकलेला आहे, कसं शिवायचं आहे याचासुद्धा व्हिडिओ टाकते, पाठीमागचा बॅक डिझाईन तयार करायची आहे याचासुद्धा मी व्हिडिओ टाकते. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.